तिकडे.
मित्रांनो जय शिवराय. आणि आपण आहे आज एका वेगळ्या मुलाखतीला. तर आज ना तीन फेऱ्यात पळणारा नंदी ना सेकंदात पळणारा, आज आहे आपण जो घाटावरती जो बादशाह मानला जातो अशा धडकच्या गोठ्यावरती आहे. आणि माझ्यासोबत बघताय तुम्ही धडक आहे. दादा नमस्कार.
नमस्कार,
प्रथम तुमचं नाव सांगा, परिचय द्या.
<clears throat> माझं नाव शुभम रासकरे, रामलिंग, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हम्म, हम्म. नंदी कुठं असतो, धडक कुठं असतो? इथंच राहतो ना?
हा धडक इथेच राहतो. दोन महिन्यापूर्वी नीरज दादा काळेकून घेतलेला आहे.
हम्म, हम्म.
तिथून आल्यापासून बैलाची छाती भरली होती, त्याला चालता येत नव्हतं आणि नीट खातासुद्धा येत नव्हतं.
बर. हम्म, हम्म.
आमचे मित्र आहे प्रदीप शेठ बापरे म्हणून, त्यांच्याकडून चोळून घेतला.
बर, डॉक्टर. हम्म, हम्म.
एक पंधरा दिवसात झुपला.
बर
पहिल्या दिवसात एवढा रिझल्ट भेटला की बारी एक नंबरमध्ये झाली.
बर. मित्रांनो आज आवर्जून आपण घाटावरच्या बैलांची मुलाखती घेण्यासाठी या भागात आलो.
चल.
आणि या भागामध्ये जर बघितले आपण तर आज आपण बघतो तीन फेऱ्यामध्ये हिंदकेसरी मानाचे बैल आहे, मग ते सगळ्यांनाच परिचित राहतात. तसे हे नंदी कमी उजळत असं म्हणता येईल का?
हो.
कारण धडक आपण आज पहिल्यांदाच कॅमेऱ्यावरती बघतोय. आणि काय इतिहास राहिलेला नेमका या दोन महिन्याच्या कार्यकाळात किती बाऱ्या झाल्या त्याच्या?
दोन महिन्याच्या काळात नाही बैल पहिला चोळला तेव्हा एक पहिल्या शटिंगला बारी झाली.
हम्म. बर.
नंतर दुसऱ्या वेळेस लोणी आपल्या इथं जवळच घाट आहे तेव्हा नेला, तेव्हा त्यांनी एवढं स्पीड लावलं, अति अति स्पीड लावलं की दुसरा बैल फार कमी पडला.
हम्म. बर. आणि खरेदी करण्याचं कारण निलेश दादाकडनं?
बैल आपल्याकडे नव्हताच, त्याची इच्छा होती. आम्ही पहिल्यापासून याच्या त्यांनी घेतल्यापासून आम्ही यांचे फॅन आहे.
बर.
हो हा हो,
आज दादाकडे जलवा आहे आणि त्या जलवाच्या दावणीलाच म्हणजे त्याच्यात त्याच्याच दावणीचा आहे.
जलवाच्या दावणीचंच घेतला आपण.
तुम्ही कसा खरेदी केला?
म्हणजे हो, खरेदी केला आहे.
खरेदी केला का? किती रक्कम दिली?
दोन लाख रुपये दिलेत.
बर. त्याच्या अगोदर कुठला बैल?
त्याच्या अगोदर आपल्याकडे दोन तीन बैल होती चांगले.
हं.
शंभू म्हणून होता, आपण विष्णू मामा शिव करून घेतला होता मावळातून.
बरोबर. हं.
त्याने सुद्धा एक नंबर बारी केली, एक नंबरमध्येच पळाला बैलसुद्धा.
बर. आता काय होतं, हा जो पाहणारा ऑडियन्स आहे, हे जे प्रेक्षक पाहणार आहे हे सगळे नवीन आहे.
हो.
हे तीन फेऱ्याचं मैदान बघतील किंवा सेकंदाचं बघतील. या घाटावर काय काय नेमकं काय काय घडतं, घाटावर कशी बारी लागते, कसा तुमचा तो पायरा लागतो, म्हणजे तीन सेकंद तीन फेऱ्यामध्ये पैरे लागतात, तर तुमचं कसं नियोजन होतं ते?
नियोजन म्हणजे सगळ्यात <laughs> जास्त गरवडा बैल जुळवण्यासाठी असतो.
हम्म.
बैल जर एक नंबर बा मिळाला तरच एक नंबर बा बारी होती.
हम्म.
शो किती पळाला, शेजारचा जर कमी असला तर अवघड होते ते.
बर. हम्म. बर.
हां, आणि चार बैलांचा खेळ येऊ पुढं एक दोन बैल असतात कांड्यावर, हे जोकाडाला असते.
हम्म, हम्म. हम्म.
चारही जेव्हा बैल फिट असतात तेव्हाच बारी होती.
बर.
अं, म्हणजे एक वेगळी पद्धत आहे. आणि हे याला काय जखम इथं नेमकं?
ह्याला त्याला शिवळ लागलेली आहे त्याला गाड्याची.
हां, गाडी शिवायला लागली.
हो
मग ते न केलं नाही, क्लिअर झालं नाही?
हो, ते क्लिअर झाले आता, एवढ्या चार पाच दिवसात होईल आता, ते भरत आले.
अं, किती दात आहे आता सध्या?
आता कट दात लावायला आलेला आहे,
बरं, म्हणजे दात तर पूर्ण होईल आता.
दात पूर्ण होईल.
हं. आ, काय असतं ज्यावेळेस अ, न तीन फेऱ्याचं मैदान किंवा सेकंदाचं मैदान होतं त्याच्यात तर तुमचा सहभाग राहतच नाही आणि या बैलांना पण माहीत नाही.
हम्म. हम्म. हो ना.
जर ह्या बैलांना जर त्या भा खेळात उतरवलं तुम्ही तर ती गती घेतील का, स्पीड घेतील?
हो, ते घेतील ना, ते शंभर टक्के गती घेतील.
हं. कारण आत आत्ताच आपण बा मागे बघितलं एक दीड महिन्यापूर्वी अ, निलेश दादाचा पण जलवा तीन फेऱ्यासाठी पळाला त्या ठिकाणी आणि चांगली गती लागली होती.
हम्म. हो, तीन फेऱ्यात पळाला. हो
तर अ, कुठं त्या ठिकाणी असं पळ लागेल का याचा?
हो, शंभर टक्के पळ लागेल, कारण ह्या घाटात तर तेवढी स्पी स्पीड आहे.
हं. घाटात ज्यावेळेस
पण आपण कधी अजून नेलं नाही. आता एक दोन अडीच महिने झालेले घेतल्याला.
बर.
आपली इच्छा आहे पळवायची, पाहू आता वेळ येईल तेव्हा.
हं. बर, आता बैल पूर्ण होत आला म्हटल्याच्या नंतर अ,
नाही, बैल पूर्ण होत तरी अजून चार पाच वर्ष पळणार बैल ह्यो.
हं.
हो.
अ, कोणते कोणते नंदी गळ्यात पळाले बरं या भागामध्ये?
ह्या भागात का आता निलेश दादाचा जलवा आहे, एक नंबरला पळतो आता, जिथं जाईल तिथं घाटाचा राजा आहे.
हां. बर. हं.
ही धडक एक म्हणजे याला अजून आत्ता घेतल्यापासून एवढी बैल नाही लागली.
हं.
आपण प्रत्येक ठिकाणी मागवतो, पण ते काय होते, कोणी कोणी सल्ला साय सेकंदाची बैल लागायच्यात.
बर.
प्रत्येकाला अपेक्षा असते एक नंबरची पळवण्यासाठी, त्याच्यामुळं.
हं, हं. हं. घाटावर कसा खेळ होतो नेमका तुम्ही सांगितल्यानुसार, म्हणजे सेकंदावर म डिपेंड असतो.
हो, सेकंद मिली पॉईंटवर असं केलं.
हां, तर याचे किती शेवट लास्ट मिले पॉईंट किती होते?
शेवट हे म्हणजे निलेश दादा होता तेव्हा पहिला प्रत्येक घाटात घाटाच्या राजाला असायचा.
बर.
बाराच्या मध्ये अकरा वीस अशी बारी असायची त्याची.
हं. बर.
हो, आता इथे जे रेटन होते बाराशे घाटात अकराशे शहाण्णव केली ती गाडी, घाटाच्या राजाला बारी होती.
म्हणजे हं. हं, हं. अ, या तीन फेऱ्याच्या मैदानात सगळ्यात टॉपचे बैल म्हणजे जे उजेडात आहे ते सोशल मीडियाच्या माध्यमातून उजेडात आहे.
हम्म.
मग कुठं असं वाटतं की हे नंदी उजेडात नाही तुमचे, तर त्याला सोशल मीडिया कारणीभूत आहे?
हो हो, तसं असतंच ना. आता ते प्रत्येकाच्या मालकानुसार असतं. बैल पळाला की तीन फेऱ्यात एक नंबरमध्ये आला की उजेडात येतो, पण जे एक नंबरची बैल असतात, जे मोठे माणसं, त्यांनी पण बैल घेतली पाहिजे झुपायला, याचा अर्थ.
हं. हं, हं. हं. बरं, ह्या न याच्यात रक्कम वाढते का बैलांची या खेळामध्ये?
हो, रक्कम वाढते ना.
आता याची मागणी झाली का तुम्हाला नंतर?
ह्याची मागणी झालती, निलेश कोण आणल्या हो मोशीचे, ते आले होते पायाला.
हं. बरं, कुठपर्यंत मागणी झाली?
त्यांना आम्ही खरं म्हणजे बारा लाख रुपये सांगितले होते.
बरं, मग दोन लाखाच
हो, पण आम्हाला आता द्यायचंच नव्हतं म्हणून त्यांना तेवढी किंमत सांगितली होती.
दोन लाखाची खरेदी बारा लाखावर गेली म्हणजे.
हो, बारा लाख रुपये. याला काहींना खोटं वाटेल, पण खरंच झालं याची किंमत.
हां हां. म्हणजे घाटावरच्या बैलांची
माझ्या का आल्या आल्यावर लोणीचा घाट झाल्यावरच लगेच दुसऱ्या दिवशी आली होती.
घाटावरच्या बैलांची बी किंमत वाढते.
हो, किंमत वाढते.
हं.
कुठली अशी विक्रमी खरेदी बरं या भागामध्ये? विक्रमी खरेदी कोणाची?
तर विक्रमी खरेदी होतच राहतात कायमचीच.
अच्छा, कुठपर्यंत तरी?
आता इथं एक सातपुत्यांनी घेतलेला आहे बैल, ते वीस लाखाला खरेदी केलेलं आहे.
हम्म. अच्छा, याच्या अगोदर कुठले नंदी होते दावणीला?
हो. ह्याच्या अगोदर दुसरे एक शंभू होता, तो कांड्या पळायचा.
हम्म.
दुसरे एक एक संग्राम सम्राट होते, तेव्हा बंदीत होते ते सुद्धा.
बरं, किती प्रकारचा किती प्रकारचा खेळ भरतो? अं, प्रकार किती असतात?
एकच प्रकार फक्त चार चार बैल फक्त एकाच घाटात, कांड्यावर आणि जोखाटाला.
चार बैला. कांड्यावर जे म्हटलं तुम्ही ते जोकाटाला.
हो.
अच्छा, अं, बाकी काय काय दावणीला अजून?
बाकी काय नाही, दोनच बैल आहे. तो कांड्यावर पळतो, शिव जोकाटाला पळतो.
बरं, अं, याचं खानपान कसं असतं मग? काय खाऊ घालतं नेमकं?
ह्याला आपलं रतीब असते उडीद डाळ आणि मकाचुनी आणि टॉनिक असतं काही.
हां, बाकी बाकी दूध वगैरे?
दूध नाही, दूध आता सीजन असल्यामुळे दूध नाही चारीत.
हम्म, हम्म.
जेव्हा सीझन चालू आहे तेव्हा मग जेवढं दूध पिन तेवढं.
म्हणजे तुमचं सीझन चालू झाल्याच्या नंतर अं, त्यावेळेस दुधाची काळजी.
हो हो, देऊ दुधाच्या नंतर.
अं, बाकी बदाम वगैरे त्याला काहीच नाही.
नाही, बदाम वगैरे नाही काही.
अच्छा, आमच्या तीन फेऱ्याच्या मैदानात, सेकंदाच्या मैदानात अं, जे बैल घडताय त्या बैलांना सगळ्यांना काजू, बदाम, दूध या खवा असेल या गोष्टी म्हणजे देता.
आता दूध आणि खवा एकच प्रकार येतो.
हम्म. हां.
आपण चार लिटर दूध पाजलं काय आणि दोन किलो खवा काढला काय, ते एकच आलं.
हम्म, हम्म. नक्कीच एक अं, धडक, आणि धडकचं नाव पण म्हणजे वेगळं वाटतं थोडंसं.
हो, वेगळं वाटतं. ते आहेच तो प्रकारच ते धडकचा.
आहे. हा, दादाने कधी खरेदी खरेदी केला होता?
तो खूप लहानपणी लहान होता तेव्हा खरेदी केला होता, तेव्हापासून ह्याचे खूप फॅन आहे धडकचे.
बर बर, या भागात.
हो, या भागात.
हम्म. नक्कीच अं, मित्रांनो, एक वेगळी मुलाखत होती आणि धडक जो घाटावरती अं, बादशाह मानला जातो असा धडक होता. आणि दादाच्या दावणीला पण बरेच अं, नंदी अं, हे गाई आहे इकडं. अं, जर्शी गाई आहे का?
हो, जर्शी गाई.
हां हां. आता किती दूध निघतं बरं साधारण?
पन्नास पंचावन्न दूध निघत आहे.
पन्नास पंचावन्न लिटर.
हो, हे कालोडी आहे अजून.
तर अ, मित्रांनो, ही मुलाखत विशेष होती कारण की धडक हा घाटावरती पळणारा एक बिन अ, म्हणजे घाटावरचा बादशाह म्हणावा लागेल आणि त्याचीच आपण मुलाखत कव्हर केली. तर नक्कीच अ, घाटावर जे लोक प्रेम करता, घाटावरच्या नंदींवर प्रेम करता, ते नक्कीच अ, हा व्हिडिओ बघतील आणि जास्तीत जास्त शेअर करतील. धन्यवाद.